नमस्कार मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड बॅचमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर आगामी काळामध्ये होणारी पोलीस भरती, आरोग्य विभाग भरती तसेच मित्रांनो इतर सरळ सेवा भरतीसाठी महत्त्वाचा मित्रांनो या ठिकाणी टॉपिक पाहणार आहोत, जो म्हणजे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज भाग पहिला. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज हा टॉपिक मित्रांनो 100% परीक्षेला विचारला जातो. तर मित्रांनो आपण मागचे जे काही व्हिडिओ पाहिले होते लोकसंख्या टक्केवारी हा टॉपिक पाहत असताना आपण लोकसंख्या जो काही टॉपिक पाहिला होता, लोकसंख्या टॉपिकवर ज्यावेळेस आपण लोकसंख्या काढत असतो ही सुद्धा चक्रवाढ व्याज पद्धतीने काढलेली असते. त्यामुळे लोकसंख्या हा टॉपिक पहा, तुम्हाला चक्रवाढ व्याज हा टॉपिक समजण्यासाठी मदत होईल. तर पहा, रेकॉर्डेड बॅचमधला व्हिडिओ क्रमांक मित्रांनो 40 आपण या ठिकाणी पाहत आहोत. यापूर्वी आपले 39 व्हिडिओ झालेले, ते व्हिडिओ पाहून घ्या, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर पहा मित्रांनो, practice makes a man perfect. जेवढी तुमची प्रॅक्टिस जास्त होईल तेवढं गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये तुमचा स्कोअर चांगला येईल आणि गणित बुद्धिमत्तेमधली तुमची अचूकता या ठिकाणी वाढणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला सुद्धा गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये जर पैकीचे पैकी गुण घ्यायचे असेल तर हा विषय प्रॅक्टिकलचा या विषयाचा जास्तीत जास्त प्रॅक्टिकल जर केली तर तुम्हाला पैकीच्या पैकी गुण गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय देऊन जाऊ शकतो. ठीक आहे, तर चला मित्रांनो आज आपण सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज भाग पहिल्याला सुरुवात करणार आहोत, म्हणजे अतिशय बेसिकपासून आपण स्टार्ट करणार आहोत. तर पहा मित्रांनो, मागचा टॉपिक आपण पाहिला होता 39व्या व्हिडिओमध्ये. 39व्या व्हिडिओ क्रमांकमधला शेवटचा जो काही प्रश्न होता तो प्रश्न होता मित्रांनो या ठिकाणी राहुलचे आजचे वय त्याच्या वडिलाच्या वयाचे 1/3 आहे. राहुलच्या आईचे वय त्याच्या वडिलाच्या वयापेक्षा 5 वर्षांनी कमी आहे. राहुलचे आजचे वय 13 वर्ष असल्यास त्याच्या आईचे राहुलच्या जन्माच्या वेळीचे वय आपल्याला या ठिकाणी सांगायचे. तर मित्रांनो हा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला विचारला जातो, त्यामुळे हा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सोडवायचा आहे. हा प्रश्न परत एकदा, राहुलचे आजचे वय त्याच्या वडिलाच्या वयाचे 1/3 आहे. राहुलच्या आईचे वय त्याच्या वडिलाच्या वयापेक्षा 5 वर्षांनी कमी आहे. राहुलचे आजचे वय 13 वर्षे असल्यास त्याच्या आईचे राहुलच्या जन्माच्या वेळीचे वय किती होते? अशा स्वरूपाचा महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारला जातो. तर हा प्रश्न कसा सोडायचा मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. मित्रांनो व्हिडिओ स्टॉप करा, हा प्रश्न सोडून पहा. हा प्रश्न जर नाही जमला तर मागचा 39व्या क्रमांकाचा व्हिडिओ तुम्ही पाहणं गरजेचं असणार आहे. तर चला आज आपण 40व्या क्रमांकाचा व्हिडिओ स्टार्ट करणार आहोत. यामध्ये सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, चक्रवाढ व्याजची तुमची बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. आपण जो काही टक्केवारीमध्ये लोकसंख्या हा टॉपिक पाहिला होता तर हा चक्रवाढ व्याज पद्धतीने वाढतो हे आपण पाहिलेलं होतं. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सरळ व्याज हा महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करणार आहोत. आता सरळ व्याज सोडत असताना तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी, काही गोष्टी असतात पहा मित्रांनो, त्या तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायच्या असतात. आता पहा म्हणजे म म याचा अर्थ होतो मित्रांनो मुद्दल. मुद्दल म्हणजे जी काही तुम्हाला रक्कम दिली जाते ही मुद्दलमध्ये असते. त्याच्यानंतर मु, द आणि क. आता द म्हणजे काय मित्रांनो, दर. द म्हणजे दर आणि र म्हणजे काय असते रास. र म्हणजे काय असते रास. र बरोबर काय असते रास.
आणि क बरोबर कालावधी किंवा काळ, काळ. ठीक आहे. हा नेहमी वर्षातच असावा, हा नेहमी वर्षात असावा, हा नेहमी वर्षात असावा. आणि दर नेहमी काय असतो मित्रांनो? 100वर असतो. म्हणजे दर नेहमी 100वर असतो म्हणजे काय? टक्क्यावर असतो. दर हा नेहमी टक्क्यावर असतो. हे एवढे मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवायचे. आता र म्हणजे काय? रास. रास ही कन्सेप्ट काय लक्षात ठेवा. रास म्हणजे काय? तर रास म्हणजे जी की तुम्हाला मुद्दल दिली जाते. पहा, मुद्दल, मुद्दल प्लस सरळ व्याज, मुद्दल प्लस सरळ व्याज, मुद्दल प्लस सरळ व्याज बरोबर काय असते मित्रांनो? रास असते. म्हणजे काय असते? मुद्दल प्लस सरळ व्याज बरोबर रास असते. म्हणजे त्याचा अर्थ रासमधून जर तुम्ही सरळ व्याज काढलं तर तुम्हाला मुद्दल मिळणार आहे आणि रासमधून जर तुम्ही मुद्दल काढली तर तुम्हाला काय सरळ व्याज मिळणार आहे. एवढ्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायच्या. पहा, म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर, क म्हणजे काळ. काळ नेहमी वर्षामध्ये असावा, दर नेहमी काय 100%मध्ये असावा. आता काळ कधी कधी तुम्हाला महिन्यामध्ये दिला जातो, काळ कधी कधी मध्ये तुम्हाला दिवसामध्ये सुद्धा दिला जातो. मग ज्यावेळेस काळ तुम्हाला महिन्यामध्ये दिला जातो त्यावेळेस तुम्हाला छेदामध्ये 100 गुणाकारामध्ये 12 करायचे आहेत आणि ज्यावेळेस तुम्हाला कालावधी हा दिवसामध्ये दिला जातो त्यावेळेस वर्षाचे दिवस किती असतात? 365 असतात. त्यावेळेस तुम्हाला छेदामध्ये 365 या ठिकाणी लिहायचे आहेत. आता हे कसं लिहायचं, याचा वापर कसा करायचा आपण या ठिकाणी पुढच्या गणिताच्या माध्यमातून पाहणार आहोत. मात्र एवढ्या बेसिक कन्सेप्ट तुमच्या आता क्लिअर झाले असतील. म म्हणजे काय, द म्हणजे काय, क म्हणजे काय, रास म्हणजे काय. रास म्हणजेच मित्रांनो मुद्दल बरोबर मुद्दल प्लस सरळ व्याज बरोबर काय असते? रास असते. म्हणजेच रासमधून जर आपण मुद्दल काढली तर सरळ व्याज मिळणार आणि रासमधून जर आपण सरळ व्याज काढलं तर आपल्याला मुद्दल मिळणार. एवढ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचे. रास याचाच अर्थ मुद्दल प्लस सरळ व्याज, म्हणजे मुद्दल आणि सरळ व्याज मिळून या ठिकाणी रास बनत असते. आता पहा, या ठिकाणी पहिलं गणित आपण सरळ व्याजचं या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, दसादश या ठिकाणी पहा, 1900 रुपयाचे म्हणजे 1900 रुपयाचे दसादशे 6% दराने, पहा 6% दराने 2 वर्षाचे सरळ व्याज आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. 2 वर्षाचं सरळ व्याज आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. पहा या ठिकाणी सरळ व्याज, मग या ठिकाणी सरळ व्याजाचं सूत्र काय? सरळ व्याज, सरळ व्याज, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणाकारामध्ये दर गुणाकारामध्ये क म्हणजे काय? कालावधी, म्हणजे मुद्दल क भागाकारामध्ये 100. ठीक आहे. आता भागाकारामध्ये 100 केले का केलं आपण? तर या ठिकाणी पहा, हे जे काही 6% दिले, हा 6% म्हणजेच हा टक्केवारी याचं जे काही तुम्हाला चिन्ह दिलेले हे टक्केवारी, याचाच अर्थ होतो 100, याचाच अर्थ होतो 100, म्हणून या ठिकाणी आपण 100 लिहिले. आता तुम्हाला जर हे 2 वर्षामध्ये दिलेले आहे म्हणून या ठिकाणी आता खाली छेदामध्ये तुम्हाला 12 लिहिण्याची आवश्यकता नाही, कारण की ऑलरेडी तुम्हाला वर्षामध्ये दिलं जातं. ज्यावेळेस तुम्हाला वर्षामध्ये दिलं जाईल त्यावेळेस छेदामध्ये तुम्हाला 12 लिहायचे नाही. मात्र ज्यावेळेस तुम्हाला कालावधी, ज्यावेळेस कालावधी तुम्हाला महिन्यामध्ये दिला जातो त्यावेळेस तुम्हाला छेदामध्ये 12 लिहायचे असतात. कारण की 12 का लिहायचे तर वर्ष 12 महिन्याचं असतं म्हणून 12 लिहायचे असतात. या ठिकाणी पहा, 2 वर्षाच्या जागी जर तुम्हाला 6 महिने दिले जर असतं तर आपल्याला छेदामध्ये या ठिकाणी 12ने गुणावं लागलं असतं. कितनं? 12ने गुणावं लागलं असतं. लक्षात ठेवा, 12ने का गुणावं लागलं असतं? कारण की वर्ष हे 12 महिन्याचं असतं म्हणून 12ने या ठिकाणी गुणावं लागलं असतं. एवढा मुद्दा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी 12ने गुणण्याची आवश्यकता नाही. ठीक आहे. मग काय करूयात आपण, आपण मांडणी करूयात. मू म्हणजे मित्रांनो मुद्दल, मुद्दल किती आपली? 1900 रुपये.
1900 रुपये. द म्हणजे दर किती आहे मित्रांनो? 6% आणि कालावधी किती आहे? 2 वर्षाचा कालावधी आहे. 2 वर्षाचा भागाकारामध्ये आहे 100. आता याची सोडवणूक जर केली तर ही जर आपण गणित सोडल्याच्या नंतर गणितीय प्रक्रिया केल्याच्या नंतर आपल्याला जे काही मिळणार आहे ते काय असणार मित्रांनो? सरळ व्याज. आणि आपल्याला विचारलं काय? सरळ व्याजच या ठिकाणी विचारलेले. म्हणून अंशामधले 2 शून्य कॅन्सल होतील, छेदामधले सुद्धा 2 शून्य कॅन्सल होतील. वरी राहिला मित्रांनो 19 गुणाकारामध्ये 6 आणि गुणाकारामध्ये या ठिकाणी 2, म्हणजे 2 गुणाकारामध्ये 6 जर केलं तर येते 12. मग 19 गुणाकारामध्ये आपण 12 करूयात. 19 गुणाकारामध्ये जर 12 जर केलं तर ते काय येते पहा मित्रांनो, पहा 19 9 108, 108 शिला 8 हातचा आला मित्रांनो 10. परत पहा बारी बारी अठ्ठे 96, बारा नम अष्टदोषे, सॉरी बारा नम अष्टदोषे म्हणजे 108, 12 नवा 108, 108 म्हणजेच 8, छेदामध्ये या ठिकाणी शिल्लक किती राहिला? 10. परत 12ने जर एकलं जर गुणलं तर 12 1 12, 12 10 किती होतात मित्रांनो? 22. 12 10 किती होतात? 22. म्हणजेच मित्रांनो आपलं सरळ व्याज या ठिकाणी किती आलेलं आहे? 228 रुपये या ठिकाणी सरळ व्याज आलेले आहे. 228 रुपये आपल्याला सरळ व्याज आलेले. जर तुम्हाला या ठिकाणी विचारलं असतं की 1900 रुपयाचे दसादशे 6% दराने 2 वर्षाचे सरळ व्याज किती व रास किती, मग तुम्हाला जर विचारलं तर 1900 रुपयाची दसादशे 6% दराने 2 वर्षाची रास किती. रास विचारल्याच्या नंतर तुम्हाला काय सांगितलेलं आहे? रास म्हणजेच काय असते? सरळ व्याज प्लस मुद्दल. मग मुद्दल किती आहे मित्रांनो? आपली 1900 रुपये आपली मुद्दल आहे. 1900 रुपये आपली मुद्दल आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागतील? ही जे काही सरळ व्याज 228 रुपये आलं हे आपल्याला यामध्ये प्लस करावं लागेल. मग 1900 रुपयेमध्ये जर आपण 228 रुपये जर प्लस जर केले तर ते येते मित्रांनो 2128 रुपये. 2128 रुपये म्हणजे 2128 रुपये या ठिकाणी आपली रास आलेली आहे. म्हणजे आपल्याला सरळ व्याज विचारलं काय आणि रास विचारलं काय, तर रास म्हणजे तुम्हाला रास जरी विचारली तरीसुद्धा तुमची ती या ठिकाणी बरोबर आली पाहिजे. म्हणून आपण या ठिकाणी सरळ व्याजसुद्धा काढला आणि राससुद्धा काढून घेतलेले आहे. राशी कन्सेप्ट तुम्हाला पुढच्या या ठिकाणी गणितामध्ये 100% दिसणार आहे. तर पहा पुढचं गणित या ठिकाणी 1350 रुपये मुदलाचे दसादशे 8% दराने 5 महिन्याचे सरळ व्याज आणि रास आपल्याला काढायचे. आता या ठिकाणी पहा वरच्या गणितामध्ये वर्षामध्ये कालावधी दिला होता, आता दिलेले पहा महिन्यामध्ये. ठीक आहे, मग आता काय करायचं? सरळ व्याज बरोबर आता आपल्याला राससुद्धा काढायचे, तर सरळ व्याज आपण सर्वप्रथम काढूयात. सरळ व्याज बरोबर मुद्दल 1300 रुपये, 1350 गुणाकारामध्ये दर किती आहे मित्रांनो? 8% दर आहे आणि कालावधी आहे 5 महिन्याचा. कालावधी या ठिकाणी 5 महिन्याचा दिले. वरच्या गणितामध्ये कालावधी आपल्याला 2 वर्षाचा दिला होता, परंतु यामध्ये आपल्याला महिन्याचा दिलेला आहे. आता महिन्याचा दिला म्हणून जे काय आपलं छेदामध्ये 100 हे असणारच आहेत आणि गुणाकारामध्ये आपल्याला 12 करावे लागले. आता गुणाकारामध्ये 12 का केले तर या ठिकाणी जे काही महिन्यामध्ये तुम्हाला कालावधी दिले तर एका वर्षाचं महिने किती होतात? 12 होतात, म्हणून आपण छेदामध्ये या ठिकाणी 12ने भागून घेत आहोत. म्हणून पहा या ठिकाणी आता 1350 वरला एक शून्य कॅन्सल होईल, 10 या ठिकाणी 100 वरचा एक शून्य कॅन्सल होईल. ठीक आहे, म्हणजे अंशामध्ये जेवढे शून्य असतील तेवढे छेदामध्ये या ठिकाणी कॅन्सल होऊ शकतात, एक्स्ट्रा कुठलाही शून्य कॅन्सल करायचा नाही, हे लक्षात ठेवायचे. मग पहा खाली झाली 10 गुणाकारामध्ये 12, वरी 135 गुणाकारामध्ये 8 गुणाकारामध्ये 5. मग आपण काय करू शकतो, या 5नं 2ला भाग देऊ शकतो, 5 1 5, 5 5 1 5 आणि 10ला जर भाग जर दिला तर 5 2 10. परत या 2नं आपण 8ला भाग देऊ शकतो, बे 1 बे, बे चोक 8. परत या 4नं आपण या ठिकाणी 12ला भाग देऊ शकतो, 4 1 4, 4 त्रिक 12, 4 त्रिक किती झालं मित्रांनो 12. मग काय करूया आता, वरती राहिला 135, 135 भागाकारामध्ये 3, 3 त्रिक किती 9, 3 चोक 12, 3 चोक किती झालं मित्रांनो 12, राहिला या ठिकाणी 1. परत 3 5 15, 3 5 15, म्हणजेच या ठिकाणी आपलं काय आलं मित्रांनो, रास आली या ठिकाणी सरळ व्याज आलं या ठिकाणी किती आलं 45 रुपये. सरळ व्याज किती आलं 45 रुपये, म्हणजे 1350 रुपये मुदलाचे दसादशे 8% दराने 5 महिन्याचे सरळ व्याज किती, तर सरळ व्याज आलं या ठिकाणी 45 रुपये. आता आपल्याला या ठिकाणी राससुद्धा विचारले, म्हणजे रास म्हणजेच काय असतं मित्रांनो 1350. पहा 1350 ही झाली आपली मुद्दल, 1350 ही झाली मुद्दल, त्याच्यामध्ये आपण सरळ व्याज प्लस करावं लागेल. सरळ व्याज जर प्लस केल्याच्या नंतर आपल्याला रास या ठिकाणी मिळणार आहे. मग 0 आणि 5 झाला मित्रांनो 5, 5 आणि 4 झाला 9 आणि 3 अशील 3 आणि 1 अशील 1, म्हणजे 1345 रुपये या ठिकाणी आपल्याला रास मिळणार आहे. म्हणजे 1350 रुपये मुदलाचे दसादशे 8% दराने 5 महिन्याचे सरळ व्याज आणि रास किती, तर सरळ व्याज आलं 45 रुपये आणि रास आली आपली 1395 रुपये या ठिकाणी रास आलेले. हे गणित मित्रांनो तुम्हाला खूप वेळेस परीक्षेला विचारलं जातं आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं आता तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट जर हे गणित अशा स्वरूपामध्ये जर केलं तर या ठिकाणी चुकणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत असतं पहा या ठिकाणी मुद्दल किती दिलेले 1350, गुणाकारामध्ये दर किती दिलेले मित्रांनो, दर दिलेले आपल्याला या ठिकाणी 8% म्हणून लिहितात 8%, हे 8, ठीक आहे, हे झाले या ठिकाणी 8 आणि गुणाकारामध्ये डायरेक्ट 5 लिहितात. 5 लिहिल्याच्या नंतर याला काय डायरेक्ट 100 न भागतात. आता 100 न भागल्याच्या नंतर हे गणित येतं, परंतु याचं जे काय उत्तर असणार आहे हे कशामध्ये असतं, तर मित्रांनो हे जे काय 5 वर्षाचं सरळ व्याज तुमचं या ठिकाणी निघणार आहे. आपल्याला 5 वर्षाचं काढायचं का फक्त 5 महिन्याचं काढायचं आहे, त्यामुळे जर अशा स्वरूपामध्ये जर तुम्ही सोडवलं तर हे डायरेक्ट 5 वर्षाचं निघणार आहे, म्हणजे तुमचं या ठिकाणी उत्तर चुकणार आहे. त्यामुळे तुम्हाला जी की तुम्हाला कालावधी दिला जातो हा महिन्यामध्ये आहे, दिवसामध्ये आहे की वर्षामध्ये, ह्या गोष्टी तुम्हाला सर्वप्रथम चेक करायच्या आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला गणिताला सुरुवात करायची आहे. नाहीतर घाई गडबडीमध्ये तुम्ही वर्षाला महिने, महिन्याला वर्ष जर केलं तर या ठिकाणी तुमचं गणित चुकू शकतं. त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक गणित वाचायचं आणि परीक्षेमध्ये कुठल्याही प्रकारे गडबड न करता हे गणित या ठिकाणी तुम्हाला सोडवायचे आहे, तर तो तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क या ठिकाणी मिळू शकतात. ठीक आहे, पुढचं गणित पाहता.
1460 रुपये मुदलाचे दसादशे 5% दराने 200 दिवसाची व्याज आपल्याला काढायचे. आता 200 दिवसाचं सरळ व्याज काढायचं. आता 200 दिवसाचं दिलेले पहा, 200 दिवसाचं दिलं म्हणून आपल्याला काय करावं लागेल, छेदामध्ये 365 या ठिकाणी लिहावं लागतं. 365 काय लिहायचे, तर एका वर्षामध्ये 365 दिवस असतात. एका वर्षामध्ये किती, 365 दिवस असतात. कालावधी जर तुम्हाला महिन्यामध्ये दिला असेल तर तुम्हाला भागाकारामध्ये 12 लिहायचे आहेत, कारण की छेदामध्ये 12 लिहिण्याचं कारण असं की महिने जे असतात ते एक वर्ष 12 महिन्याचं असतं, म्हणून छेदामध्ये आपल्याला 12 लिहायचे असतात. ज्यावेळेस तुम्हाला कालावधी हा दिवसामध्ये दिला जातो, ज्यावेळेस तुम्हाला कालावधी हा दिवसामध्ये दिला जातो त्यावेळेस तुम्हाला छेदामध्ये नेहमी 365 लिहायचे आहेत. 365 काय लिहायचे, तर एक वर्ष 365 दिवसाचं एक वर्ष असतं, एवढं तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आता दिवसामध्ये वर्षामध्ये सुद्धा मित्रांनो लीप वर्ष म्हणजे काय, त्याच्यानंतर साधं वर्ष म्हणजे काय, मग लीप वर्षामध्ये किती दिवस असतात, साध्या वर्षामध्ये किती दिवस असतात, लीप वर्षामध्ये एका वर्षाचा वार पुढच्या वर्षी किती दिवसांनी पुढे जातो, साधा वर्षामध्ये किती दिवसांनी पुढे जातो, याची माहिती आपण जे काय बुद्धिमत्तेमध्ये कॅलेंडर नावाचा टॉपिक आहे या टॉपिकमध्ये संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर यामध्ये पाहता या ठिकाणी 1460 रुपये मुदलाचे दसादशे 5% दराने 200 दिवसाचे व्याज आपल्याला या ठिकाणी काढायचे. आता हे गणित सोडवायचं कसं, सूत्र तेच आहे, फक्त या ठिकाणी थोडासा दिवसामध्ये बदल या ठिकाणी करायचा आहे. ठीक आहे, मग आपलं सूत्र जे आहे मुद्दल किती आहे मित्रांनो, 1460 रुपये मुद्दल गुणाकारामध्ये दर किती आहे मित्रांनो, आपला 5% दर आहे. त्याच्यानंतर कालावधी किती आहे, कालावधी आहे 200 दिवसाचा, कालावधी किती आहे 200 दिवसाचा, म्हणून आपल्याला या ठिकाणी 100 लिहायचे आहेत. 100 लिहिल्याच्या नंतर आता 200 दिवसात जो काही कालावधी हा दिवसामध्ये दिलेला आहे म्हणून एका वर्षाचे 365 दिवस होतात, हे पाठच ठेवा. पहा एका वर्षाचे किती 365 दिवस असतात. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला सोडवायचं आहे, तर अंशामधले 2 शून्य कॅन्सल होतील, छेदामधले 2 शून्य कॅन्सल होणार आहेत. मग या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, 365 आपल्याला छेदामध्ये राहिले, वरी 146 राहिलं आणि या ठिकाणी पहा वरी किती राहिले 146 आणि हा 0 1 जशाच तसं दिलेलं आहे, हा 0 1 या ठिकाणी राहिलेला आहे, म्हणजे 1460 गुणाकारामध्ये 5 गुणाकारामध्ये 2. मग आता आपल्याला काय करायचं मित्रांनो, पहा 1460 गुणाकारामध्ये 5 गुणाकारामध्ये 5 गुणाकारामध्ये 2 आणि छेदामध्ये आपला किती राहिलेले 365 हे छेदामध्ये राहिले. आता आपण 365ला 5ने भाग देऊ शकतो. पहा 5 1 5, 5 7 35, 36मधून 35 गेला 1 राहिला झाला 15, परत 5 त्रिक 15 झालं 73 आलं. मग 73 146ला भाग जातो का, तर जातो. 73 1 73, 73 2 146 आणि हा 0 जशाच तसा, म्हणजे या ठिकाणी किती झाला मित्रांनो 20 गुणाकारामध्ये 2 म्हणजेच 20 दोन्ही 40, 20 दोन्ही 40. याचाच अर्थ मित्रांनो 1460 रुपये मुदलाचे दसादशे 5% दराने 200 दिवसाचे सरळ व्याज किती? तर 40 रुपये एवढं सरळ व्याज आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे 40 रुपये. म्हणजे 1460 रुपये मुदलाचे दसादशे 5% दराने 200 दिवसाचे सरळ व्याज किती? तर 40 रुपये एवढं सरळ व्याज आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. सरळ व्याज आणि जर मुद्दल एकत्र जर केली तर ती आपली रास होणार आहे. रास जर विचारली तर हे 1460मध्ये तुम्हाला 40 मायनस प्लस करायचे. 40 जर प्लस जर केले तर ते होणार मित्रांनो 1500. म्हणजेच आपल्याला रास जर विचारली तर रास किती असणार? 1500 रुपये. म्हणजे रास म्हणजे काय, सरळ व्याज म्हणजे काय, आता या ठिकाणी कसं काढायचे तुम्हाला या ठिकाणी समजलेलं असेल. आता पुढचं गणित पहा, टाईप क्रमांक 2 पाहणार आहोत. दसादशे 9% दराने एका रकमेचे 3 वर्षाचे व्याज 540 रुपये होते, तर ती रक्कम आपल्याला या ठिकाणी काढायची. आता या ठिकाणी पहा, आपल्याला काय दिलेले आहे? आपल्याला या ठिकाणी सरळ व्याजसुद्धा दिलेले आहे, त्याच्यानंतर आपल्याला दरसुद्धा दिलेले आहे, कालावधीसुद्धा दिलेले आहे. आता आपल्याला मुद्दल काढायचे. म्हणजे या ठिकाणी मुद्दल म्हणजे काय मित्रांनो, आपण किती रक्कम त्या व्यक्तीला दिली होती. म्हणजे जर आपण एका व्यक्तीला 9% दराने एका रकमे एक रक्कम दिलेली आहे, ती रक्कम 3 वर्षामध्ये 540 रुपये या ठिकाणी सरळ व्याज होते, तर ती रक्कम आपल्याला काढायची. म्हणजे त्या व्यक्तीला आपण किती रुपये दिलेले होते. सूत्रामध्ये काही चेंज नाही, सूत्र आपल्याला तेच यूज करायचं आहे, फक्त किमती बदलणार आहेत. फक्त काय होणार आहेत? किमती बदलणार आहेत. म्हणजे आपलं सूत्र काय मित्रांनो, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणाकारामध्ये दर गुणाकारामध्ये कालावधी आणि भागाकारामध्ये 100. हे मित्रांनो आपलं सूत्र. आता या ठिकाणी फक्त किमती टाकून घ्यायच्या. किमती टाकायच्या म्हणजेच काय मित्रांनो, या ठिकाणी पहा, मुद्दल आपल्याला काढायचे म्हणून मुद्दल जशाच तशी लिहूयात. गुणाकारामध्ये दर किती दिलेले आहे? दर आहे 9% आणि कालावधी आहे 3 वर्षाचा, छेदामध्ये 100 जशाच तसे येतील. आणि सरळ व्याज आपल्याला किती दिलेलं आहे? 540 रुपये आपल्याला सरळ व्याज मिळालेले आहे. हे झालं मित्रांनो आपलं सूत्र. आता याची गणितीय प्रक्रिया करायची. गणितीय प्रक्रिया करायची म्हणजे छेदामध्ये जे काही 100 तुम्हाला दिसतात, छेदामध्ये जे काही तुम्हाला 100 दिसतात याचं पक्षांतर जर केलं तर हे या ठिकाणी गुणाकारामध्ये जातील. म्हणजेच 540 गुणाकारामध्ये 100 आणि जे काही हे अंशामधले आहेत हे छेदामध्ये जातील, म्हणजेच 9 गुणाकारामध्ये 3 आणि बरोबर आपल्याला काय या ठिकाणी आता मुद्दल मिळणार आहे. आणि आपल्याला गणितामध्ये मुद्दलच मिळालेली म्हणजे रक्कम विचारलेली. मग आता काय करायचं मित्रांनो, 9 आपण 54ला भाग देऊ शकतो का? पहा, 9 5 45, 9 सक्क 54, 9 सक्क 54 म्हणजेच वरती झाला मित्रांनो 60. जर आपण 3 आपण 60ला जर भाग जर दिला तर 3 1 3, 3 2 6 म्हणजे 20चा भाग जाणार आणि 20 गुणाकारामध्ये जर 100 जर केलं तर मित्रांनो ते येणार 2000. ते किती येणार? 2000. म्हणजे दसादशे 9% दराने एका रकमेचे 3 वर्षाचे व्याज 540 रुपये येते, तर ती रक्कम किती? तर ती रक्कम आहे मित्रांनो 2000 रुपये एवढी ती रक्कम असणार आहे. किती? 2000 रुपये एवढी ती रक्कम असणार आहे. तर आशा करतो मित्रांनो हे गणितसुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल.
आता पुढचं गणित या ठिकाणी पाहूयात. पुढचं गणित आपल्याला दिलेले पहा, दसादशे 15% दराने एका रकमेचे 7 महिन्याचे व्याज 63 रुपये येते, तर ती रक्कम आपल्याला काढायची. यामध्ये सुद्धा आपल्याला रक्कमच दिलेली आहे आणि ही रक्कम आपल्याला काढायची, म्हणजे आपण त्या व्यक्तीला किती रुपये दिले होते. म्हणजे दसादशे 15% दराने एका व्यक्तीला आपण काही रक्कम दिलेली आहे, ही रक्कम 7 महिन्यामध्ये व्याजासहित 63 रुपये जास्ती येऊन आपल्याला मिळते, तर ती रक्कम आपल्याला काढायची, म्हणजे त्या व्यक्तीला आपण किती रुपये दिलेले होते. म्हणजेच पहा मित्रांनो, या ठिकाणी मुद्दल गुणाकारामध्ये दर गुणाकारामध्ये कालावधी भागाकारामध्ये 100 बरोबर काय सरळ व्याज. सरळ व्याज हे मित्रांनो आपलं सूत्र. आता या ठिकाणी मांडून घ्या. आता आपल्याला काय मुद्दल दिलेली नाही, म्हणजे मुद्दल आपल्याला या ठिकाणी जशाच तशीच लिहायची आहे. मुद्दल आपल्याला या ठिकाणी काढायची सांगितली, म्हणून मुद्दल किती आपली मुद्दल या ठिकाणी असणार, मुद्दल गुणाकारामध्ये दर दिलेले आहे 15%चा, कालावधी दिलेला आहे मित्रांनो 7 महिन्याचा. पहा कालावधी हा महिन्यामध्ये दिलेला आहे, लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुम्हाला कालावधी महिन्यामध्ये दिला जातो त्यावेळेस छेदामध्ये नेहमी 100 लिहायचे आहेत आणि ज्यावेळेस कालावधी दिवसामध्ये दिला जातो त्यावेळेस तुम्हाला छेदामध्ये 365 लिहायचे आहेत. हे विसरायचं नाही, हे विसरले म्हणजे तुमचं या ठिकाणी गणित चुकलेलं असेल. ठीक आहे, मग काय करायचं आपल्याला, सरळ व्याज दिलेले आहे 63 रुपये, सरळ व्याज दिलेले आहे 63 रुपये म्हणजे 100 गुणाकारामध्ये या ठिकाणी कालावधी 7 महिन्याचं म्हणून 12 लिहिले, बरोबर. आता 63 रुपये काय मित्रांनो आपल्याला या ठिकाणी सरळ व्याज मिळालेले आहे. मग आता या ठिकाणी आपल्याला तिरपा गुणाकार करावा लागेल. तिरपा गुणाकार करत असताना हे जे काही 100 गुणाकारामध्ये 12 असतील हे छेदामधले इकडे काय जातील मित्रांनो, गुणाकारामध्ये जातील, म्हणजे 100 गुणाकारामध्ये 12 आणि छेदामध्ये काय येतील तर छेदामध्ये 15 गुणाकारामध्ये 7. 7 आपण 63ला भाग देऊ शकतो का, तर देऊ शकतो. 7 9 63 म्हणजे 7 1 7, 7 9 63 म्हणजे वरती आला 9. मग परत काय करायचं मित्रांनो, या 15ने आपण परत 100ला भाग देऊ शकतो का, तर ह्या 15 आणि 100ला आपण 5ने नक्की भाग देऊ शकतो. तर 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 1 5, 5 2 10, वरती झाला 20, खाली झाला 3. आता वरती झाला मित्रांनो 9 गुणाकारामध्ये 20 गुणाकारामध्ये 12, या 3 आपण परत 3 1 3, 3 चौक 12, 4ला सुद्धा भाग 3 3ला आपण जर 12ने भाग जर दिला, 3ला जर आपण 12ले जर भागलं तर तो कितचा जाणार, 4चा जाणार, म्हणजे 4 त्रिक 12, म्हणजे गुणाकारामध्ये 9 गुणाकारामध्ये 4 गुणाकारामध्ये 20, म्हणजे 20 चौक 80, 20 चौक किती होतं मित्रांनो 80, 20 चौक 80 आणि गुणाकारामध्ये 9, 20 चौक 80, 80 गुणाकारामध्ये 9 म्हणजेच 9 8 72, 9 8 72 आणि हा 0 जशाच तसा. याचाच अर्थ दसादशे 15% दराने एका रकमेचे 7 महिन्याचे व्याज 63 रुपये होते, तर ती रक्कम कोणती, तर ती रक्कम असणार 720 रुपये, म्हणजेच आपण त्या व्यक्तीला 720 रुपये दिलेले होते. आता तुम्ही असं सुद्धा करू शकता, दसादशे 15% दराने 720 रुपयाचे 7 महिन्याचे सरळ व्याज किती येऊ शकतं, असं सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणून सरळ व्याजसुद्धा जर 63 आलं तर तुमचं या ठिकाणी उत्तर बरोबर असणार आहे. म्हणजेच मात्र जे की तुमची रास मिळणार आहे, रास जर तुम्हाला विचारली तर 720मध्ये तुम्हाला 63 प्लस करायचे, म्हणजे तुम्हाला तुमची रास मिळून जाणार आहे. एवढे सर्व मुद्दे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत, ते लक्षात ठेवायचे आहेत. पुढचं गणित पहा. दसादशे 15% दराने एका रकमेचे 4 वर्षाचे व्याज 900 रुपये येते, तर ती रक्कम आपल्याला काढायची. पहा, दसादशे दर दिलेला आपल्याला 15%, वर्षे दिलेले आपल्याला 4 वर्षे, 4 वर्षामध्ये आपल्याला 900 रुपये जास्तीचे येतात. सरळ व्याज काय असतं मित्रांनो, मुद्दलवर आपल्याला सरळ व्याज मिळालं असतं आणि सरळ व्याज मित्रांनो एक्स्ट्राची रक्कम असते, म्हणजे आपल्याला 900 रुपये जास्तीचे मिळणार आहेत. आपल्याला 900 रुपये जास्तीचे या ठिकाणी मिळणार आहेत. मग आपण काय करूयात पहा, मुद्दल आपल्याला काढायची म्हणून जशास तसं लिहूयात. मुद्दल गुणाकारामध्ये दर, दर किती दिलेले आहे 15%चा दिलेला आहे, कालावधी दिलेला आहे 4 वर्षाचा, छेदामध्ये आपल्याला आता 100 लिहायची. कालावधी जर तुम्हाला वर्षामध्ये दिला जातो त्यावेळेस तुम्हाला छेदामध्ये फक्त आणि फक्त 100 लिहायचे आहेत. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. आता सरळ व्याज किती आलं मित्रांनो, आपलं 900 रुपये सरळ व्याज आलं. हे झाली मित्रांनो आपली गणितीय सूत्रानुसार मांडणी. आता 100 तुम्हाला छेदामध्ये आहेत, इकडे गेल्याच्या नंतर ते अंशामध्ये जातील आणि काय मध्ये जातील, भागाकारामधले गुणाकारामध्ये जातील. एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचे. आता तुमची प्रॅक्टिससुद्धा व्यवस्थितरित्या झाली असेल अशी मी आशा बाळगतो. आता हे जे काही 15 आणि 4 आहेत तर 15 चौक 60 सुद्धा करू शकता किंवा 15 गुणाकारामध्ये 4 लिहू शकता. ठीक आहे, आता आपण काय करू शकतो मित्रांनो, वरती आहे 100 गुणाकारामध्ये 900 आणि खाली आहे 15 गुणाकारामध्ये 4. आता आपण काय करू शकतो, 5 ने या ठिकाणी भाग देऊ शकतो. 5 1 5, 5 त्रिक 15, 5 1 5, 5 2 10, म्हणजे वरती झाला 20, खाली झाला मित्रांनो 3 गुणाकारामध्ये 4, 4 1 4, 4 5 20, वरती झाला 5 गुणाकारामध्ये 900, छेदामध्ये झाला 3. मग 3 1 3, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, म्हणजे त्याचा अर्थ वरती झाला 300 गुणाकारामध्ये 20 गुणाकारामध्ये 5, 300 गुणाकारामध्ये जर 5 जर केलं तर 3 5 15, 3 5 15, 2 0 जशास तसा, याचा अर्थ ती रक्कम असणार 1500 रुपये. म्हणजे मुद्दल किती आपली 1500 रुपये मुद्दल असणार आहे. जर तुम्हाला रास मिळाली, रास जर विचारली तर या 1500मध्ये तुम्हाला 900 प्लस करायचे. 900 जर प्लस जर केले तर येणार मित्रांनो 2400 रुपये, म्हणजे 2400 रुपये असणार या ठिकाणी आपली रास. म्हणजे दसादशे 15% दराने एका रकमेचे 4 वर्षाचे व्याज 900 रुपये येते, तर ती रक्कम किती, तर ती रक्कम असणार मित्रांनो 1500 रुपये. तुम्हाला जर या ठिकाणी रास जर विचारली तर रास असणार 2400 रुपये. रास म्हणजेच काय असतं, मुद्दल, जी की तुम्हाला रक्कम दिली आहे, मुद्दल जी की रक्कम आहे ती रक्कम प्लस व्याज, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी तुमची काय असते, रास असते. हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात आलं असेल. अशा प्रकारे मित्रांनो आपण महत्त्वाचे गणित या ठिकाणी पाहिलेले आहेत. आता या ठिकाणी पुढचं गणित जे असणार आहे ते मित्रांनो ते सुद्धा आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. हा जो काही व्हिडिओ असणार आहे मित्रांनो 24 मिनिटाचा आपला झालेला आहे, त्यामुळे पुढचा भाग या ठिकाणी असणार आहे दसादशे x टक्के दराने एका रकमेची 2 वर्षाची रास 7,000 रुपये होते, 5 वर्षाची रास 10,000 रुपये होते, तर या ठिकाणी यक्स बरोबर किती, अशा स्वरूपाचं गणित आपल्याला विचारलं, म्हणजे दर बरोबर किती हे आपल्याला या ठिकाणी काढायचे आहे. तर यामध्ये मित्रांनो पहा, मुदत गुणीला दर गुणीला कालावधी तुम्हाला या ठिकाणी यूज करता येणार नाही. हे गणित या ठिकाणी पहा दिलेले आहे, ते थोडंसं वेगळ्या स्वरूपामध्ये दिलेले आहे. असे गणित तुम्हाला या ठिकाणी विचारले जातात, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना मु, द आणि क आणि भागाकारामध्ये 100 यानुसार गणित सोडवता येतं, परंतु या सूत्राव्यतिरिक्त तुम्हाला परीक्षेला गणित विचारले जातात. तर ते गणित कसे सोडवायचे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये पहा तुम्हाला दोन या ठिकाणी राशी दिलेली आहेत. एक रास आहे 7,000ची, दुसरी रास आहे 10,000ची. पहिल्याचा कालावधी आहे 2 वर्षाचा, दुसऱ्याचा कालावधी आहे 5 वर्षाचा आणि आपल्याला विचारला आहे दर विचारला आहे. तर असं ज्यावेळेस तुम्हाला गणित विचारलं जातं त्यावेळेस मित्रांनो हे गणित अतिशय सोपं आहे. हे गणित तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा, नसेल जर सुटेल तर पुढच्या व्हिडिओ भागामध्ये आपण पाहणार आहोत. अतिशय सोपं गणित आहे मित्रांनो, ज्यावेळेस मी तुम्हाला सोडून दाखवेल त्यावेळेस तुम्ही 5 ते 10मध्ये याचा आन्सर काढणार आहात. म्हणजे तुम्हाला यामध्ये हे गणित काढत असताना कधी कधी तुम्हाला मुद्दल किती होती हे सुद्धा विचारलं जाईल, कधी व्याजाचा दर किती होता हे सुद्धा विचारलं जाईल, काही सुद्धा विचारलं जाऊ शकतं. ह्या पुढच्या गणितामध्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ही संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ, या ठिकाणी आपण थांबूया. सर्व गणिताचा तुम्ही परत एकदा सराव करा. पुढचा भाग चालू होण्याच्या अगोदर मागचे गणित तुमचे परफेक्ट झालेले पाहिजे. ठीक आहे, तर या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.